मित्र हो, मुंबई कुणाची आहे? मराठी माणसाची की सर्व धर्मसमीयांची, सर्व भाषियांची, असा प्रश्न आपल्याला नेहमीच पडत असतो. पण या मुंबईमध्ये आजही मराठी अस्मिता किंवा मराठी स्पाईस हा अशा पद्धतीत आहे की आत्ता त्या स्पाईसला बरोबर 50 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे नेमकं काय होतंय तर मुंबईतल्या मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न काही अमराठी धनदांडग्यांनी केला होता आणि हा जो प्रयत्न होता हा 70च्या दशकातला होता. आणि त्यानंतर एक दिमागदार वास्तू मुंबईमध्ये उभी राहिली, तीच मुळी मराठी अस्मितेला ठेच पोचल्यामुळे. आता या क्षणाला मी त्या वास्तूतच आहे. त्या वास्तूचं नाव आहे wankhede stadium. चर्चगेट स्टेशनच्या बाजूला अत्यंत दिमाखात उभं असलेलं हे wankhede stadium हा मराठी माणसाचा बाणा, मराठी माणसाचा स्वाभिमान आणि मराठी माणसाचा मराठीबद्दलचा अहंकार असं एक मूर्तिमंत उदाहरण आपल्याला बघायला मिळतंय. आणि wankhede स्टेडियमला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. काय आहे या स्टेडियमच्या आतमध्ये आणि या स्टेडियमच्या अनुषंगाने काय काय घडतंय यासाठी मी आपल्याला याच मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्ष असलेल्या आणि सामान्य कुटुंबातून आलेल्या, मैदान क्रिकेटमध्ये स्वतःवर संस्कार करवून घेतलेल्या एका तरुणाला मी आपल्याला भेटवणार आहे. हा तरुण जरी एका मराठमोळ्या सामान्य कुटुंबातून आला असला तरी देशाला हेवा वाटणाऱ्या मुंबई क्रिकेट असोसिएशनचा तो अध्यक्ष आहे. मी बोलतोय अजिंक्य सुधीर नाईक यांच्याबद्दल. आपण ajinkya naik यांच्याबरोबर बातचीत करणार आहोत याच अनुषंगाने की wankhede ची पन्नाशी. अजिंक्यजी, आपलं खूप खूप स्वागत Time Maharashtra मध्ये. wankhede स्टेडियमला 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि मराठी अस्मिता, मराठी बाणा, मराठी माणूस याच्याबद्दल जी काही नेते मंडळी बोलतात त्याच नेत्याच्या तालमीत तुम्ही कधी काळी प्रवेश मिळवला होता. मी बोलतोय राज ठाकरेंबद्दल. राज ठाकरेंच्या पक्षाशी कधीतरी तुमचे संबंध होते. आज आत्ता ते तितके जरी घट्ट नसले तरी त्यांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या सहकार्याने किंवा तुम्हाला ज्यांनी सहकार्य केलं त्यात राज ठाकरेंचा आणि शर्मिला ठाकरेंचा खूप मोठा वाटा होता. आज तुम्ही असोसिएशनचे अध्यक्ष आहात. याच मराठी बाण्याला, मराठी अस्मितेच्या या वास्तूला, wankhede स्टेडियमला 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि अशा ऐतिहासिक प्रसंगी आपण त्या असोसिएशनचा अध्यक्ष असणं किंवा प्रेसिडेंट असणं, काय नेमक्या भावना आहेत?
एक खरं तर माझ्यासाठी किंवा मुंबई क्रिकेट असोसिएशनमधल्या सर्व क्लब सेक्रेटरीज, मैदान क्लब क्रिकेटर्स सगळ्यांसाठी ही एक मोठी गोष्ट आहे. कारण मुंबई क्रिकेट असोसिएशन आणि wankhede स्टेडियमच्या इतिहासातला सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, महत्त्वाचा आठवडा आहे आणि महत्त्वाचं वर्ष आहे. कारण 1974मध्ये पहिली रणजी ट्रॉफी खेळली गेली होती. 1975मध्ये इंडिया वेस्ट इंडिज पहिली टेस्ट खेळली गेली 23 जानेवारीला. तर हा आम्ही असा विचार केला ॲपेक्स काउन्सिल आणि सगळ्यांनी की आपण हा कुठेतरी सेलिब्रेट केलं पाहिजे, कुठेतरी आपला हा जो इतिहास आहे जो 50 वर्षाचा आहे, 5 डिकेड्स आहेत, हा जो आपला इतिहास कुठेतरी तरुण पिढीकडे घेऊन गेला पाहिजे. आपण जे आपलं पास्ट आहे, जे प्रेझेंट आहे, हे दोन्ही जर सिंक असेल किंवा इन लाईन असेल तर आपलं फ्युचर नक्कीच कुठेतरी ब्राईट असेल.
नाही, पण मग आता एका बाजूला रविवारी मुंबईमध्ये कोल्ड प्ले होतोय, म्हणजे नवी मुंबईमध्ये, आणि मुंबईच्या wankhede स्टेडियमवर हा एक जबरदस्त असा कार्यक्रम होतोय. दोन्ही तुफानी गर्दीचे कार्यक्रम आहेत, कारण क्रिकेट काही लोकांचं पॅशन आहे आणि म्युझिक काही लोकांचा जीव आहे. मग अशा वेळेला या कार्यक्रमाला जितकी तुम्हाला हवी आहे तितकी गर्दी किंवा क्रिकेटप्रेमी येतील असं वाटतंय? कारण कोल्ड प्लेची तयारी खूप आधीपासून होती, तुम्ही जरा नंतर सुरुवात केली.
नाही, याच्यावर थोडं तुम्हाला मी ब्रीफली सांगू शकतो. दोघांमध्ये सी कॉमन आहे, कोल्ड आणि क्रिकेटमधलं. पण क्रिकेटचं महत्त्व मुंबईमध्ये खास करून किंवा महाराष्ट्रात, भारतात हे कुठल्या रिलिजन किंवा कुठल्या धर्माचं किंवा कुठल्या जातीचं हे नाही आहे. क्रिकेट ॲज इटसेल्फ एक आपलं रिलिजन आहे आणि क्रिकेटचा जो क्राऊड आहे, क्रिकेटचे जे फॅन्स आहेत, आज ते तुम्ही कुठल्याही आंतरराष्ट्रीय बँड, म्युझिक सिंगर्स यांच्यावर कम्पेअर नाही करू शकत. कारण तुम्ही जर बघितलं फुटबॉलचं क्रेज वेस्ट कंट्रीजमध्ये नेक्स्ट लेवल आहे, नेक्स्ट लीग आहे. पण जर क्रिकेट जर बघितलं, हे भारतासाठी, कॉमनवेल्थ कंट्रीजसाठी किंवा अमंग एशियन्स हे खूप फेमस आहे किंवा टॉपला आपण बघितलं जातं. कारण क्रिकेट जरी मी USला गेलो तरी आपले जे भारतीय आहेत ते कुठेतरी तिकडच्या लोकांना, तिकडच्या स्थानिक लोकांना क्रिकेटसाठी कुठेतरी वळवत आहेत. म्हणून आज US सारख्या ठिकाणी पण क्रिकेट ग्रो होत आहे.
अजिंक्य, तू एका सामान्य कुटुंबातला तरुण आहे. ज्या वेळेला मुंबईमध्ये आपण खेळत असतो, मुंबईच्या मैदानात खेळत असतो, तर त्यातलं थ्रिल आणि त्यातला उत्साह वेगळा असतो. पण त्या सगळ्यांची पॅरेंट बॉडी असलेल्या मुंबई क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष होता आलं, काय फिलिंग्ज आहेत त्याच्यामध्ये? की कधी काळी आपण सुनील गावस्करांना बघायला धडपडायचो, कधीतरी आपण मास्टर तेंडुलकरांना बघायला धडपडायचो. या सगळ्यांना बघताना अचानक एका टप्प्यावर मुंबई क्रिकेट असोसिएशनचं अध्यक्षपद, आणि तेही इतके दिग्गज लोक या शहरात असताना एका सामान्य कुटुंबातल्या मुलाला जेव्हा ते मिळतंय, काय नेमक्या भावना आहेत?
बघा, क्रिकेटर सुद्धा मॅक्झिमम सामान्य कुटुंबातनंच वर आले. फक्त ते पडद्यावर दिसतात, ग्राउंडमध्ये खेळताना दिसतात. पण ॲडमिनिस्ट्रेटर माझ्या आधीसुद्धा सामान्य कुटुंबांना खूप लोक आलेत. म्हणजे आशिषजी असतील किंवा रवी सावंत असतील, हे सगळे तळागाळातनंच वर आलेले ॲडमिनिस्ट्रेटर्स होते. आजचं युग हे सोशल मीडियाचं असल्यामुळे थोडं इकडे लक्ष जास्त आहे, पण मला लहान असताना आवड होती क्रिकेटची. मी अंडर 14च्या इकडे मुंबईच्या सिलेक्शनला आलो होतो. पण अनुभव म्हणून सांगतो की wankhede मध्ये येऊन नुसतं मी खुश झालो, सिलेक्ट नाही झालो, बॉलिंग पण टाकायला विसरलो. कारण हे एवढं मोठं जे वास्तू आहे, हे त्याचा इतिहास आहे. इकडे मॅक्झिमम रणजी ट्रॉफी 26 जिंकल्या आहेत मुंबईनी. Total 42 times MCA Ranji trophy जिंकले आहेत. मॅक्झिमम इंडियाला प्लेअर मुंबई क्रिकेट असोसिएशननी दिले आहेत. त्यांची जी सुरुवात झाली ती ह्याच मैदानापासून, आमच्या मैदान क्लब्समधनं झाली. तर तुम्ही जर बघितलं की सामान्य माणूस हा जसा क्रिकेटर असतो तसे ॲडमिनिस्ट्रेटर सुद्धा हे सामान्य कुटुंबातलाच येतात.
नाही, पण आता आपण पाहिलं की गेल्या काही काळामध्ये क्रिकेटचं खूप कमर्शियलायझेशन झालं. म्हणजे क्रिकेटर्सना मिळणारे पैसे, त्यांना मिळणाऱ्या सोयी सवलती, त्यांना मिळणारं जे काही भौतिक सुख आहे, याचा जर आपण विचार केला तर ते सगळं आपल्याला वाचायला मिळतं, टेलिव्हिजनच्या स्क्रीनवर बघायला मिळतं, हातातल्या स्मार्टफोनवर बघायला मिळतं. मग ह्या जो सामान्य मुंबईकर आहे किंवा मराठी माणूस आहे तो तुम्हा सगळ्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मंडळींमुळे काहीसा या व्हेन्यूपासून किंवा wankhede पासून लांब गेला असं नाही वाटत? कारण ज्या पद्धतीत क्रिकेटच्या मॅचचं तिकीट तुला कधी मिळालं असेल, मला कधी मिळालं असेल, तो काळ आता मागे पडला. पण आत्ताच्या मुलांना ते तिकीटच दुरापास्त झालंय अशी परिस्थिती आहे. कधी मुंबईतल्या सामान्य माणसाला इथे येऊन तिकीट मिळवून मॅच बघता येईल असं वाटतंय?
बघा, क्रिकेट जसं ग्रो झालं, आपण आधी घरचे फोन वापरत होतो, STD telephone वापरत होतो, म्हणजे आपण सुद्धा कुठेतरी काळाप्रमाणे ग्रो होत गेलो. तसं क्रिकेट पण येणाऱ्या काळात अपग्रेड झालं, टेक्नॉलॉजी वाईज झालं असेल, स्किल वाईज झालं असेल. सुरुवातीच्या काळात कोच नसायचेच, मॅनेजर असायचे जे कोच कम मॅनेजर काम करायचे. स्क्वॉड साईज कमी असायची, टीम मॅनेजमेंट हा प्रकार नव्हता. आज आपल्याकडे फिजिओ आहेत, काउन्सिलर्स आहेत, ट्रेनर्स आहेत, कोच आहेत, त्याचे असिस्टंट कोचेस आहेत. तसा गेम अपग्रेड झाला तसं आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधरत गेली. कारण जो महत्त्वाचा पार्ट होता क्रिकेट फॅन्स, जे भारतात किंवा मुंबईत, ते क्रिकेट फॅन्सचं एवढं इन्व्हॉल्वमेंट होतं, त्या इन्व्हॉल्वमेंटमुळे क्रिकेटचा दर्जा ऑटोमॅटिकली वाढला. कारण क्रिकेटचे फॅन्स जर नसतील तर कुठलाही स्पोर्ट, म्हणजे क्रिकेटच जाऊन द्या, कुठलाही स्पोर्ट ग्रो नाही होऊ शकत. जर तुम्ही फुटबॉल बघितलं, फुटबॉल मोठ्या प्रमाणात भारतात खेळलं जातं, पण त्याचं फॅन फॉलोईंग नसल्यामुळे तो स्पोर्ट असा उठून दिसत नाही भारतामध्ये. वेअर एल्स क्रिकेट का ग्रो दिसतो, मोठा झालेला दिसतो, तर त्याचे फॅन्स तेवढे सक्षम आहेत. आणि जर तुम्ही मला सांगितलं की लोक येतात नाही येत, तर आमच्याकडे आमचे जे क्लब्स आहेत, क्लब सेक्रेटरीज आहेत, त्यांच्यासाठी कॉम्प्लिमेंटरी पासेस आहेत ज्यांना अफोर्ड होत नाही. आम्ही अपेक्स काउन्सिलने डिसिजन केलं महापालिकेच्या शाळेच्या मुलांना कॉम्प्लिमेंटरी तिकीट्स दिल्या पाहिजे. नंतर आमचे जे क्लब्सला आणि क्लब सेक्रेटरीजचे जे प्लेयर्स खेळतात त्यांना आम्ही 20-20 तिकीट, 10-10 तिकीट कॉम्प्लिमेंटरी देतो. म्हणजे जेवढं काय पॉसिबल करता येईल जे सामान्य माणसाला परवडू शकतं. म्हणजे तिकीटची जर तुम्ही किमती बघितल्या, म्हणजे लास्ट 10-15 वर्षात जी मिनिमम कॉस्ट आहे ती अजून आम्ही कुठे चेंज नाही केली. प्रॉब्लेम आहे याचं डिमांड एवढा वाढलाय आणि सप्लाय लेस आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये जागाची कमतरता आहे, त्यात हे आमचं wankhede stadium बसलं आहे, त्यात आपल्याला सगळ्यात चांगल्यातल्या चांगल्या मॅचेस इकडे होस्ट करायच्या आहेत. आणि भारतात तुम्ही जर बघितलं जेवढे स्टेडियम्स आहेत तर वानखेडेचं जे इतिहास राहिला आहे किंवा जे होस्टिंग ऑफ इव्हेंट्स म्हणतात, जे टुर्नामेंट्स आहेत किंवा ज्या मेन मेन ज्या मॅचेस आहेत किंवा त्या सगळ्या वानखेडेला लोकांचं अट्रॅक्शन आहे. पण जर कॅपॅसिटी वाईज जर बघितलं, बाकीची शहरं नवीन होती, स्टेडियम नवीन होते, म्हणून त्यांचे जे नंबर्स आहेत ते कुठे 50,000 झाले, कुठे 80,000 झाले, कुठे 70,000, म्हणजे कॅपॅसिटी जास्त होती. पण आपलं हे ओल्ड स्टेडियम आहे, हिस्टॉरिकल स्टेडियम आहे, म्हणून
बाजूला रेल्वे आहे, एका बाजूला समुद्र आहे.
आणि गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत, त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी लिमिटेशन आहे. आणि त्या लिमिटेशनमध्ये सुद्धा सामान्य माणूस कसा क्रिकेट इकडे बघू शकतो, कसं आम्ही त्यांना होस्ट करू शकतो. फक्त आम्हाला फ्री ठेवता येत नाही, कारण लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन होते, तर मुंबई पोलिसांना आम्हाला कॉपरेट कुठेतरी करायला लागतं. कारण आम्ही दोनदा तीनदा आमच्या टेन्युअरमध्ये ट्राय केलं मोफत तिकीट देऊन, पण महिलांच्या सामन्याला सुद्धा 30,000 आतमध्ये आणि 40,000 बाहेर होत्या महिला किंवा जे स्पेक्टेटर्स आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी सगळ्या गोष्टींचा विचार करून आम्ही प्रॅक्टिकल जे पॉसिबल आहे ते सामान्य माणसांना कसं मॅच दाखवता येईल त्याच्यासाठी प्रयत्नशील असतो.
अजिंक्य, आपण जर पाहिलं तर मुंबई क्रिकेट असोसिएशन एक असं असोसिएशन आहे की जे सर्वाधिक टुर्नामेंट ऑर्गनाईज करतं. जर आपण देशातल्या सगळ्या स्टेट बोर्डचा विचार केला तर मग मुंबई क्रिकेट असोसिएशनने आत्ता वानखेडेचं 50वं वर्ष साजरं करताना एखादी चांगली मोठी दर्जेदार टुर्नामेंट करावी असं का वाटलं नाही?
आम्ही ॲक्च्युली लास्ट म्हणजे मगाचा एक प्रश्न राहून गेला की आम्ही 6 महिन्यापासून ह्याची तयारी सुरू केली, कारण ह्या कार्यक्रमासाठी आम्ही एक म्हणजे आपलं हिस्टॉरिकल पुस्तक असलं पाहिजे, एक कॉफी टेबल बुक असलं पाहिजे, त्याची तयारी आम्ही सुरू केली, त्याच्यावर रिसर्च चालू केला आणि वेगळे वेगळे आम्हाला गोष्टी कळण्यात आल्या की 1983ला वर्ल्ड कप जिंकल्यावर सुद्धा टीम इकडे आली होती. 2011मध्ये आपण इकडेच वर्ल्ड कप जिंकलो, 2007ला धोनीच्या लिडरशिपखाली आपण इकडेच आली होती टीम सेलिब्रेट करायला. ह्या वर्षी सुद्धा तुम्ही रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली टीम इकडेच आली होती. पण हे सगळं चालू असताना आम्ही सायमल्टेनियस प्रयत्न केले की इकडे आपण कुठली मॅच होस्ट करू शकू का, Mumbai versus rest of India. पण सध्या जे बिझी क्रिकेटिंग शेड्यूल आहे, कारण इंडिया ऑस्ट्रेलिया जस्ट टेस्ट संपलेली, रणजी ट्रॉफीची तयारी सुरू आहे, हल्ली व्हाईट बॉल आणि रेड बॉल हा फरक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये प्लेअर अवेलेबिलिटी इश्यू होता, प्लेअर अवेलेबल होणं, नंतर त्यांना सगळ्यांना जमा करणं, कारण चॅम्पियन्स लीगचा कॅम्प पण सुद्धा कोलकाताला आता त्या लोकांनी म्हणजे भरवला आहे. तर प्लेअर नसतील तर स्पेक्टेटर येणार नाही, कारण तुमच्या आमच्यासाठी प्लेअर कोण बघायला येणार नाही.
खरंय.
लोकांना किंवा क्रिकेट फॅन्सना त्यांचे आवडते प्लेअर खेळताना बघायला आवडतात. तर ह्या जे क्रिकेटिंग शेड्यूल आपलं जे आता एवढं टाईट आहे त्याच्यामुळे हे पॉसिबल झालं नाही आमचं.
आणि आता आपण पाहिलं की 50 वर्षामध्ये वानखेडेशी संबंधित असलेले क्रिकेटर्स किंवा जे प्लेयर्स आहेत तर त्या सगळ्यांचा इकडे तुम्ही आठवडाभर एक मेळा भरवलेला आहे. वेगवेगळ्या लोकांना, त्याच्याबरोबर काही VIPजना, दोन्ही पार्टीच्या लोकांना तुम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे. सो तो किती टफ होता. एकतर आपल्याकडे आत्ता गेल्या काही वर्षामध्ये तुम्ही स्वतःही एका राजकीय पक्षाशी, नेत्याशी संबंधित होतात, तुम्हाला माहिती आहे की आत्ता महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या पद्धतीत गेलं. इथे सगळे राजकारणी येतात, पण ते बाहेर गेल्यानंतर जसं वागतात तर ते खूप कठीण असतं. हे किती एक प्रेसिडेंट म्हणून हे किती कठीण होतं?
बघा, सगळेजण वेगळ्या वेगळ्या विचाराचे असतात, पण मी बघितलं जेवढे जण पुढे येतात आम्हाला मदत करायला, राजकीय नेते असून द्या किंवा आमचे जे क्लब सेक्रेटरीज असून द्या किंवा क्रिकेट फॅन्स असून द्या, हे एका शब्दासाठी एकत्र येतात, ते आहे क्रिकेट. तर मी एक बघितलं की क्रिकेट हा शब्द असा आहे त्याच्यासाठी कोणीही नियमात राहून, चौकटीत राहून मदत करायला तयार असतं.
अजिंक्य, हे किती कठीण आहे की एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या पक्षांचे, विचारांचे लोक, एवढे सगळे टायकून्स इकडे असोसिएशनमध्ये आहेत आणि मग क्रिकेटर्सना पण आणायचं आहे, त्यांनाही आणायचं आहे. शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, भाजप आहे, काँग्रेस आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, हे सगळे पक्ष, त्यांचे नेते आणि क्रिकेटर्स, हे किती टफ होतं एका प्रेसिडेंटसाठी किंवा एका सगळ्यात यंगेस्ट प्रेसिडेंटसाठी किती कठीण होतं?
बघा, मी ज्या लेन्सनी त्यांना बघतो हे सगळ्यांना मी क्रिकेट पॅशनेट म्हणून बघतो, क्रिकेट लवर म्हणून बघतो, क्रिकेट सपोर्टर म्हणून बघतो. तर ते कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या म्हणजे वेगळ्या वेगळ्या जातीपातीचे आहेत किंवा ते दुसऱ्या गेमचे फॉलोअर आहेत, ते मी कधीच बघितलं नाही. मी एकच विचार ठेवला की क्रिकेट हा कॉमन शब्द आहे सगळ्यामध्ये आणि आपण त्या क्रिकेटला सपोर्ट करणाऱ्या लोकांना नेहमीच इकडे welcome करत असतो. म्हणजे तुम्ही जर इतिहास बघितला, माननीय पवार साहेब असतील, आशिषजी असतील किंवा मनोज जोशी सर होते, त्यांनी पण सर्व राजकीय पक्षातल्या लोकांना किंवा सर्व प्रकारचे ब्युरोक्रॅट्स असतील, ह्या लोकांना ह्या मैदानात welcome केलं. त्याच प्रकारे हा जो ऐतिहासिक आमचा आठवडा आहे, ऐतिहासिक जो दिवस आहे, त्याच्यासाठी जे ज्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केला आहे, कॉन्ट्रीब्यूट केलं आहे, कोणी क्लब सेक्रेटरी म्हणून केलं आहे, कोणी मैदान क्रिकेटर म्हणून केलं आहे, कोणी कांगा लीगमध्ये परफॉर्म करून, तर कोणी आमच्या लोकल टुर्नामेंटमध्ये क्रिकेट खेळून सपोर्ट केला आहे आजपर्यंत, त्यांना सगळ्यांना आम्ही इन्व्हॉल्व केलं. आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये किंवा आमच्या ज्या लोगोमध्ये एक ताकद आहे की सर्वांना एकत्र आणण्याची ताकद ठेवणारा आमचं मुंबई क्रिकेट असोसिएशन आहे आणि आमचा लोगो तुम्हाला खूप काही बोलून दाखवेल. त्याच्या मागचा जो रिस्पेक्ट आहे क्रिकेटर्समध्ये किंवा आमच्या ॲडमिनिस्ट्रेटर्समध्ये, ते तुम्ही स्वतःसुद्धा एक्सपिरियन्स केलं असेल. आणि ही सगळी ताकद मुंबई क्रिकेट असोसिएशनची आहे. आणि वानखेडेसारखं जे आमचं स्टेडियम आहे त्याचा जो इतिहास एवढा स्ट्रॉंग आहे की ते ऑटोमॅटिकली मॅग्नेटसारखं सगळ्यांना खेचून एकत्र आणतं.
नाही, वानखेडेवर पाऊल ठेवल्यानंतर जे काही होतं, म्हणजे ज्या 22 यार्डावर गेल्यानंतर जे काही होतं ते एक वेगळं आहे आणि वानखेडेवर येऊन मॅच बघणं हा एक वेगळा अनुभव आहे. हे दोन्ही अनुभव आणि तिथे उपस्थित राहणं एखाद्या कार्यक्रमाला, सो वानखेडेचं जे ते फिलिंग आहे ते तुझ्यासारखा एखादा क्रिकेट माहीत असलेला, क्रिकेट खेळलेला, क्रिकेट अनुभवलेला माणूस किंवा व्यक्ती काय नेमकं तिथे फील करत असतो?
बघा, इकडे जेव्हा आम्ही आतमध्ये शिरतो, मैदानाच्या आत किंवा स्टेडियममध्ये, सारखं डोक्यात फक्त क्रिकेट क्रिकेट क्रिकेटच आमच्या आजूबाजूला त्याचे वाईब्स फिरत असतात आणि त्याच्यामुळे दुसरं काही विचार करण्यासारखं नसतंच. म्हणजे जरी म्युझिक वाजलं तरी आपल्याला तो क्रिकेट बॉलरच दिसतो, क्रिकेट खेळणारा बॅट्समनच दिसतो. त्याच्यामुळे त्याच्यात ही वेगळी शक्ती आहे, ती आपण एक्सप्रेस करू नाही शकत, ती फील करायची आहे आणि आपण ती मॅचेसमध्ये फील करत असतो.
आता आपण सगळ्या खूप साऱ्या लोकांचा सत्कार केला, सगळ्या गोष्टी केल्या, पण या सगळे म्हणजे आतापर्यंत 50 वर्षात खेळलेले कॅप्टन्स आणि सगळे क्रिकेटर्स यांच्यासाठीच एखादं असा फोटोग्राफ्स की जे आता हयात आहेत, कारण 50 वर्षात सगळे काही हयात आपल्याला सापडणार नाहीत, पण असा काही प्रयत्न झाला का की या सगळ्या क्रिकेटर्सना एकत्र आणण्याचा किंवा कॅप्टन्सना एकत्र आणण्याचा?
हे बघा, 12 तारीखला आम्ही मुंबई क्रिकेट साठी खेळलेले, असोसिएशनसाठी खेळलेले सगळे मुंबईचे कॅप्टन्सना आम्ही इन्व्हाइट केलं आणि त्यांचं फेलिसिटेशन केलं होतं. ते पण पुरुषसुद्धा आणि महिलासुद्धा. 15 तारीखला आम्ही 1974मध्ये पहिले जे रणजी ट्रॉफी खेळले होते, जे आज पण अलाईव्ह आहेत, असे प्लेयर्सचा आम्ही सत्कार केला. त्यांना एक ऑनोरियम किंवा एक अवॉर्ड म्हणून आम्ही 10 लाख रुपये सुद्धा असोसिएशनने जाहीर केले होते. त्याचबरोबर जे पडद्यामागचे आमचे ॲडमिनिस्ट्रेटर्स असतात किंवा आमचे जे अनसंग हिरोज माळी आहेत, क्युरेटर्स आहेत, सिक्युरिटी गार्ड आहे, ह्यांचा सुद्धा आम्ही योग्य रीतीने मानपान सन्मान केला. आणि ही जी लिस्ट आहे ना, ही एवढी मोठी आहे, ती एका दिवसात सगळं होऊ शकत नव्हतं, म्हणून आम्ही ती वेगळ्या वेगळ्या दिवशी निमित्त वेगळे वेगळे ठेवून हा कार्यक्रम आम्ही केला. येणाऱ्या 19 तारीखला आम्ही भारताचे जे मुंबईला रिप्रेझेंट केलेले कॅप्टन्स आहेत, त्याच्यात सचिन तेंडुलकर असतील, सुनील गावस्कर सर असतील, दिलीप वेंगसरकर सर असतील, रवी शास्त्री, असे अनेक, आणि महिला क्रिकेटमध्ये डायना एडलजी आहेत, त्या सगळ्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. ज्यांनी ज्यांनी वेगळ्या वेगळ्या तऱ्हेने आमचे जे स्टेक होल्डर्स म्हणजे 50 वर्ष क्रिकेटसाठी दिलेत, त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. आणि विशेष बाब म्हणजे गव्हर्नमेंट जे पोस्टल डिपार्टमेंट आहे त्याच्याबरोबर आम्ही कोलॅबरेट करून एक पोस्टल स्टॅम्पसुद्धा wankhede स्टेडियमचा कोमोरेट करणार आहे. आणि कॉफी टेबल बुकबद्दल मी तुम्हाला सांगितलं, कारण एवढ्या वर्षामध्ये एक असं मुंबई क्रिकेट असोसिएशनकडे पुस्तक नव्हतं किंवा हिस्ट्री बुक नव्हती जो तुम्हाला इतिहास सांगू शकेल. आणि त्याच्या माध्यमातून तरुण पिढीला आम्ही घेऊन जाणार आहे पुढे की आपलं हिस्ट्री काय होती, आपली लिगसी काय आहे, ही कुठेतरी तरुण पिढीला एका पुस्तकाच्या मार्फत किंवा एका कार्यक्रमाच्या मार्फत आपण त्यांना आपले व्ह्यूज मांडले गेले पाहिजे.
आता जर आपण पाहिलं तर इथे आपण सगळ्यांचे सत्कार करतोय आणि त्यात एक आता मी शब्द ऐकला की तो म्हणजे जे हयात आहेत त्यांना. पण आपण जर अशोक मंकड यांचा विचार केला, आपण एकनाथ सोलकर यांचा विचार केला, आपण सुधीर नाईक यांचा विचार केला तर आज ते आपल्यात नाही आहेत. पण त्यांनी एक जे केलेलं असोसिएशन आहे किंवा त्यांनी दिलेलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे मुंबईला ते आउटस्टँडिंग आहे. मग अशा वेळेला आपण त्यांच्या कुटुंबापर्यंत पोहोचणं हे असोसिएशनसाठी थोडंसं अधिक श्रेयस्कर ठरलं असतं किंवा त्या कुटुंबियांना पण अधिक आनंददायी ठरलं असतं, असं नाही का वाटत?
त्याच्यामागे आम्ही बॅकएंडला थोडं म्हणजे आमचा अभ्यास केला की कोण कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कोण कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे. अजून आमचा आठवड्याभर कार्यक्रम चालू आहे. 23 तारीखला पहिली टेस्ट खेळली होती 1975ला, त्या दिवशी सुद्धा आम्ही एक कार्यक्रम करणार आहोत. पण त्याचा निर्णय हाच ऐतिहासिक असणार आहे, म्हणून त्याचा अधिक मी आत्ता तुम्हाला काही सांगत नाही. आणि ही जी लोक आहेत ज्यांनी मुंबई क्रिकेटसाठी आपला वेळ दिला, सर्वस्व आयुष्य दिलं, त्यांचा आम्ही नक्कीच विचार करू. आमची अपेक्स काउन्सिल म्हणून प्रोॲक्टिव्ह आहे या गोष्टींमध्ये. आम्हाला खूप काही सजेशन झाले आहेत, काही सजेशन आमच्याकडनं नकळत चूक झाली असेल, आमच्याकडे राहिले असतील, पण त्याच्यावर सुद्धा आम्ही योग्य विचार करून योग्य त्यांना मान सन्मान त्यांच्या परिवाराला आणि सगळ्यांना आम्ही तुम्ही येणाऱ्या काळात बघाल चांगल्या रीतीने कार्यक्रम करून त्यांचा सत्कार करू.
अजिंक्य, आपण पाहिलं की इथे सुनील गावस्कर सर आले होते आणि आजही त्यांचा असलेला फिटनेस, त्यांचं असलेलं डेडिकेशन, त्यांचं असलेलं आयडॉलशिप टुवर्ड्स क्रिकेट हे एक अद्भुत आहे. पण याच सुनील गावस्करांना ज्या व्यक्तीबद्दल प्रचंड प्रेम आणि जिव्हाळा होता त्या व्यक्तीचं नाव होतं एकनाथ सोलकर, ज्यांनी इथे पहिले 100 केले होते. आणि wankhede वर पहिले 100 केलेल्या एकनाथ सोलकरांना किंवा मुंबईकरांच्या एकीला या सगळ्या झगमगाटामध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशन विसरली आहे असं एक लक्षात येत आहे. खरंच एकनाथ सोलकरांना आपण विसरलोय का?
आम्ही विसरलो नाहीच आहे. तुम्ही 23 तारीखला हे जेवढे फॅमिलीज आहेत किंवा हे ज्या प्लेयर्सचं कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांना आम्ही योग्य मान सन्मान देऊन ऑफिशियली MCA तर्फे एक नोट येईल की आम्ही काय कार्यक्रम करणार आहे. कारण हा एक ऐतिहासिक दिवस असणार आहे हे तुम्हाला मी सांगतो, कारण हे जोपर्यंत इम्प्लिमेंट होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला सांगू शकणार नाही ऑन कॅमेरा. पण तुम्ही नक्कीच अनुभवाल, 23 जानेवारीला तुम्ही अनुभव घ्याल.
माझा एक शेवटचा प्रश्न की ज्या वेळेला इतका आता हा 50 वर्षांचा इतिहास झाला, ajinkya naik हे पहिले असे अध्यक्ष आहेत की ज्यांना हा ऐतिहासिक क्षणाचा मान मिळतोय. आता गेली अनेक वर्ष म्युझियमच्या संदर्भात आपण सगळे एक वेगळं स्वप्न पाहतोय. आता म्युझियम नेमकं कोणत्या टप्प्यावर आहे आणि ते पुढे नेमकं कुठे जाऊ शकणार आहे, की हा जो 50 वर्षाचा इतिहास हा त्याच्यात सामावला जाणार आहे की आणखी काय होणार आहे?
आमच्याकडे बेसिकली या प्रिमायसिसमध्ये wankhede च्या दोन जागा आहेत. दोन्ही जागा, एक जागा आम्ही OCसाठी अप्लाय केलं तर दुसरी जागा आम्ही परमिशनसाठी अप्लाय केलं. महापालिकेकडे आमचं रेग्युलर फॉलोअप आहे. मधल्या काळात आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला ती परमिशन मिळू शकली नव्हती. आमचे जे आर्किटेक्ट आहेत शशी प्रभू, म्हणजे त्यांचा मुलगा अमोल प्रभू, हे फॉलोअप करतात. परमिशन आल्या आल्या म्युझियमचं सुद्धा काम सुरू होईल.
आत्तापर्यंत ajinkya naik जे पण काही करत आले किंवा जे पण काही करतायत, तर या सगळ्या तुम्ही सगळ्यात तरुण अध्यक्ष आहात, पण या मुंबई क्रिकेट असोसिएशनला खऱ्या अर्थानं श्रीमंत करणारा जर अध्यक्ष कोण लाभला असेल तर मला असं वाटतं की ते शरद पवार आहेत. आणि कारण गेली अनेक वर्ष 1990 पासून मी मुंबईचं क्रिकेट बघतोय, त्यावरची कॉमेंट्री करतोय, त्यावर लिहितोय, त्याच्यावर टीका करतोय. मुंबई क्रिकेट असोसिएशनला टीकाकार आवडत नाहीत अशी एक धारणा तुम्हा काही पदाधिकाऱ्यांची झाली आहे का? या टीकेतून काय तुम्ही सगळे शिकता की तुम्हाला टीका केलेली आवडत नाही आणि मग टीका करणारे लोक आपल्यापासून लांब राहावेत असं वाटतं? काय नेमकं तुमचं टीकेबद्दलचं तुमचं
हे बघा, मी एक क्रिकेटमधला लहान कार्यकर्ता आहे मैदानावरचा.
मत काय आहे?
मला तर उलट टीका करणारे फार आवडतात आणि ती सुद्धा कार्यक्रमाच्या आधी किंवा कुठल्या ओकेजनच्या आधी केलेली बरी असते, कारण आम्ही कुठे नकळत काही चुका केल्या असतात किंवा आम्हाला माहीत नसतात गोष्टी, त्याच्यातनं आम्ही सुधारून ती कशी इम्प्लिमेंट करता येईल ते माझा प्रयत्न असतो. आणि आमची अपेक्स काउन्सिलसुद्धा त्या बाबतीत प्रोॲक्टिव्ह आहे सगळी कमिटी. तर आम्हाला टीकाकारांची ॲलर्जी नाही, उलट टीकाकारांकडनं शिकायला मिळतं, कारण टीकाकार आपल्यात चूक शोधतात की आम्ही काय चूक केली आहे, की आम्ही काही गोष्ट इम्प्लिमेंट नाही करत आहे. जसं तुम्ही काही उदाहरणं दिली की हे झालं नाही, हे नाही झालं, तर हे झालं नाही तर हे कसं करायचं याच्यावर आम्हाला लगेच प्लॅनिंग करायला एक वेळ मिळतो. आणि प्रोॲक्टिव्ह थिंकिंग असल्यामुळे टीकेचा आम्ही पॉझिटिव्हमध्ये विचार करतो आणि मला वाटत नाही की टीकाकार सुद्धा आपले क्रिकेट प्रेमीच आहेत म्हणून ते टीका करतात.
मला एक शेवटचा प्रश्न, wankhede चं हे जे स्टेडियम आहे जे अत्यंत स्वाभिमानातून एका जिद्दीमधून उभं राहिलं, त्यावेळेला ह्याचं स्वरूप वेगळं होतं, आता ह्याचं स्वरूप आणखी थोडंसं विशाल झालेलं आहे. पण मुंबईकरांची क्रिकेटची जी काही भूक आहे ती वाढतच चालली आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशन wankhede स्टेडियमला आणखी 25 वर्षांनी कुठे पाहणार आहे?
बघा,
आणखी याच्यावर थोडं वाढलेलं असेल?
नाही, जे गव्हर्नमेंट नॉर्म्समध्ये जे पॉसिबल आहे, जे आम्हाला महापालिका परमिशन देईल त्याच्यात जे काय अपग्रेडेशन करता येईल. बघा, क्रिकेट फॅन्सना जे हवं आहे, माझा तो विचार वेगळा आहे. रिव्हर्स कॅल्क्युलेट केलं पाहिजे की क्रिकेट फॅन्सना काय अनुभव हवा आहे, ते लोक परदेशात जातात तेव्हा काय अनुभव घेतात, त्याच्यावर आम्ही सतत विचारणा करत राहू. म्हणजे थिंक टँक सारखं आपलं डोकं चाललं पाहिजे, आपल्या कमिटीचं डोकं चाललं पाहिजे आणि मॅक्झिमम क्रिकेट फॅन्सना बेनिफिट, क्रिकेट फॅन्सना त्याचा आस्वाद कसा घेता येईल क्रिकेट मॅचचा. जर तुम्ही बघितलं wankhede stadium कुठल्याही कोपऱ्यात बसा, असं वाटतं की तुम्ही क्रिकेटच्या मैदानात फिल्डिंग करून उभे आहात. तर पुढच्या 25 वर्षात सुद्धा क्रिकेटचा जो इतिहास आहे वानखेडेतला हा असाच ग्रो होत राहील आणि जे काय अपग्रेड करता येईल, जे पॉसिबल सुख सुविधा देता येईल ते आम्ही नक्कीच करू.
एक शेवटचा प्रश्न, मनोहर जोशी नेहमी असं म्हणायचे की मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये मी पॉलिटिक्स कसं खेळायचं हे शिकलो. ajinkya naik या असोसिएशनमध्ये आणि वानखेडेच्या या प्रिमायसिसमध्ये काय शिकले?
की कन्सिस्टंटली एका गोष्टीसाठी जर तुम्ही काम करत राहिला, म्हणजे क्रिकेट असो किंवा कुठल्याही प्रोफेशनल लाईफमध्ये किंवा पर्सनल लाईफमध्ये, तर आज ना उद्या तुम्हाला त्याच्यात सक्सेस मिळतो. कारण तुमचं जे वेळ असतो, तुमच्या वेळेचं पण एक महत्त्व असतं आणि तुम्ही राईट दिशेनी, राईट अप्रोचनी, राईट इंटेंटनी जर काम केलं तर तुम्हाला त्याच्यामागे सक्सेस मिळतो.
मित्रो, हे आहेत अजिंक्य सुधीर नाईक, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आणि वानखेडे स्टेडियमला जी 50 वर्ष पूर्ण होत आहेत त्या 50 वर्षाच्या सोहळ्याला अधिकृतरित्या साक्षीदार ठरलेले या संघटनेचे प्रमुख ajinkya naik तरुण आहेत, ajinkya naik डॅशिंग आहेत. येणाऱ्या काळामध्ये 25 वर्षात मुंबईचं क्रिकेट, मुंबई क्रिकेट असोसिएशन आणि मुंबईच्या क्रिकेटचे चाहते कुठे असतील याचं त्यांनी एक व्हिज्युअलायझेशन केलेलं आहे. दिवसागणिक यामध्ये फरक होत जाणार आहे आणि तो होणारा फरक आम्ही आपल्यापर्यंत पोचवत राहणार आहोत. मित्रांनो, हा संपूर्ण इंटरव्ह्यू तुम्ही पाहिला असेल, तुम्ही मुंबईच्या क्रिकेटवर आणि अस्सल मुंबईकर असाल, तुम्ही खडूस मुंबईकर असाल तर हा संपूर्ण इंटरव्ह्यू, ही संपूर्ण मुलाखत तुम्ही बघा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच काही इंटरव्ह्यूज आणि कंटेंटसाठी तुम्ही सतत टाइम महाराष्ट्राशी संपर्कात राहा, संबंधात राहा आणि जोडलेले राहा. अजिंक्यजी, आपल्याला खूप खूप धन्यवाद. आपण अत्यंत ग्लोरियस आणि प्रेक्षणीय असा इव्हेंट घेतलेला आहे आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात मुंबई क्रिकेट असोसिएशन आणि wankhede stadium हे दोघंही अधिक भरभराटीने पुढे जाताना दिसू दे. नमस्कार.
Thank you.